आज मैं ऊपर, आसमां नीचे, आज मैं आगे, जमाना है पीछे. है, मी काय म्हणते माहिती आहे का? आज मैं नीचे, आज मैं नीचे, पैर जमी पे, आसमां ऊपर, म्हणजे वरचे चमकते तारे मला नीट दिसतात. आज मैं पीछे, जमाना है आगे. भागो भागो भागो. बरं का, काय मिळवायचंय तेच कळत नाही, नुसतेच धावत सुटतात. मला नाही हे करायचंय, मला जिथे आहे तिथे जे जवळ आहे त्याचा पूर्ण आनंद घ्यायचा आहे. बरं का, हे असं प्रत्येक गोष्टीसाठी उत्तम करायसाठी धावायचं, ह्यामध्ये सगळं काही बिघडून जात आहे. तेव्हा मला स्थिर असणं पसंत आहे. तुम्ही सांगा तुमचं काय ते.